मी आता सिल्लोड विधानसभा निवडणूक लढणार नाही, आमदार अब्दुल सत्तार यांची घोषणा, राजकीय वर्तुळात खळबळ. मी आमदार मंत्री असताना 18-18 तास सालदार महिंदार सारखे काम केले. शासकीय योजनेचा लाभ अनेक महिलांना व कामगारांना मिळवून दिला. मतदारसंघाचा विकास केला, परंतु शेवटी जातीपातीवर निवडणूक झाली व माझा विजय 2420 मतांनी झाला. लोकांना विकास नकोय, जातीपातीवर निवडणुका होत असतील तर आगामी सिल्लोडची नगर परिषद माझी शेवटची निवडणूक राहील. मी यापुढे सिल्लोड विधानसभा निवडणूक लढणार नाही, अशी घोषणा शिवसेनेचे आमदार अब्दुल सत्तार यांनी सोमवारी दुपारी अंभई येथे आयोजित विकास कामाचा शुभारंभ करताना केल्याने खळबळ उडाली आहे. मी मतदारसंघाचा विकास केला, परंतु शेवटी जातीपातीवर निवडणूक झाली. लोकांना विकास नकोय, जातीपातीवर निवडणुका होत असतील तर आगामी सिल्लोडची नगर परिषद माझी शेवटची निवडणूक राहील. मी यापुढे सिल्लोड विधानसभा निवडणूक लढणार नाही, अशी घोषणा शिवसेनेचे आमदार अब्दुल सत्तार यांनी सोमवारी दुपारी केली आहे. कामगारांची नोंदणी करण्यासाठी यंत्रणा राबवली. सिल्लोड सोयगाव मतदारसंघाचा विकास केला. सूतगिरणी, मेडिकल कॉलेज, MIDC आणली. शेतकरी बागायतदार व्हावा यासाठी पूर्णा नदीवर बॅरेजेस बांधण्याच्या कामाला मंजुरी घेतली. आमदार व मंत्री असताना कोट्यवधी रुपयांचा निधी आणला आणि ऐन निवडणुका आल्या की विरोधक काहीच कामे करत नाही, 10 रुपयांचा निधी आणत नाही, तरी त्यांना माझ्या बरोबरीने मतदान मिळते. विरोधक जातीपातीवर निवडणूक लढवतात, हे राजकारण घातक आहे. जर विकासाला प्राधान्य मिळत नसेल व केवळ जातीपातीवर निवडणुका होत असेल तर लोकांनी मला आतापर्यंत निवडून दिले, त्यांचे मी आभार, परंतु आता यापुढे मी सिल्लोड विधानसभा निवडणूक लढणार नाही, अशी घोषणा सुद्धा अब्दुल सत्तार यांनी केल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहे. मी माझा मुलगा माजी नगराध्यक्ष अब्दुल समीर यांना सांगितले आहे, मी निवडणूक लढणार नाही, तुला लढायची असेल तर बघ, नाहीतर जय हिंद जय महाराष्ट्र, असे म्हणून अब्दुल सत्तार यांनी राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली आहे. आता त्यांनी सिल्लोड विधानसभा निवडणूक लढणार नाही अशी घोषणा केली आहे, तर आगामी काळात ते एखाद्या दुसऱ्या मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढतात की आणखी काही दुसरा निर्णय घेतात याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत.
दाबला नाही त्या लोकांनी आपली योजना चालते तर नाही चालत. हे दुर्दैव आहे. ज्या वेळेस काही नाही मिळालं त्यावेळेस आठवण येईल तर काय असतो सरकार, काय असतो आमदार, कसा असतो आमदार, हे लोकांना कळायला पाहिजे. आपले लोक आले सकाळी, नहीं साहब ये अपना है, बस ये ऑपरेशन ने मुझे बहुत परेशान करके डाला. अभी गर्दी सब खत्म हो गई और 1,38,000 ये आखिरी के वोट है, ये लास्ट. इसके आगे आपको वोट बदलने की ताकद नहीं है किसी को, मुझे मालूम है. ज्यांनी ज्यांनी जे जे प्रयोग जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त मतं मला आहे, ही जी एकंदरीत परिस्थिती बघितली आम्ही दोघेही मंत्री, मी आणि सावे साहेब, तो सावे साहेब बी बिचारा काटवर आणि मी बी काटवर. मी 3000 2900 ते 2000. आता नाना पटोले तर 208 मतांनी निवडून आला. तर मुख्यमंत्री बनणाऱ्या लोकांचे हाल आहे. बाळासाहेब थोरात, बाबा बाबा, म्हणजे राजकारणामध्ये काही राजकारण जे चालू आहे तो भविष्यामध्ये घातक राहील. मी तर आता याच्या पुढे डिक्लेअरच केलं की मी आता सिल्लोड नगरपालिका शेवटची निवडणूक ती पार पाडल आणि विधानसभेला मी आता उभा राहणारच नाही, तर माझ्या कोणी काही वाकडं बी करू शकत नाही. मी डिक्लेअर केलं ते माझ्या मुलांना सांगितलं, तुला लढायचं असेल तर तू लढ बाबा. आपल्याला लोकांना विकास नाही पाहिजे, लोकांना काहीच नाही पाहिजे, लोकांना फक्त जातीवाद पाहिजे. तर जातीवादामध्ये ते इतका मोठा भुगील आहे तर तो माणसाला माणुसकीही सोडून द्यावा लागला. तर मी आज डिक्लेअर केलं आता की मी सिल्लोडची विधानसभा पुढे लढणार नाही. मला जी काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मतदाराचे मनापासून आभार. माझ्या मुलालाही सांगितलं, तुला लढायचं असेल तर तू लढ बाबा, नाही तर जय हिंद जय महाराष्ट्र. कोण करेल? 18 तास काम करायचं सालदार रोजदार महिलदार सारखं, आणि त्याची गिनती लास्ट मध्ये 4 दिवसामध्ये जातावर होती, मरणावर होती. आणि पण 10-5 रुपये ज्यांना मत दिले त्यांच्याकडून आणायला पाहिजे ना, ते नाही आणता येणार, ते 10 रुपये आणणार नाही, 10 लाखाचा निधी आणणार नाही, लोक मरतात तर त्यांना कफन बी देत नाही. आणि ही जी सवय लागली ही सवय भविष्यामध्ये तुम्हाला बदलावं लागेल, नाही तर राजकारणामध्ये कोणी कोणाचा विश्वास ठेवणार नाही, कोणी कोणाला मदत करणार नाही, कोणी कोणाला काही ज्या खारीचा वाटा मदत करणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.